बघा बघा बघा, मी साताऱ्यातील सदर बाजार एरियात आहे. खरं तर हा एरिया कॅम्प एरिया मानला जातो, परंतु हा एरिया गेली दहा वर्षापासून मागास राहिलेला आहे. मी तुम्हाला नक्की काय विषय दाखवतो, या ठिकाणी तुम्ही या. अतिशय घाणीचं साम्राज्य आहे आणि गेले दहा ते पंधरा वर्षात या ठिकाणी हा अशा पद्धतीनं विकास झाला आहे. खरं तर मी इथल्या लोकांशी चर्चा करणार आहे, नेमके काय प्रश्न आहेत, किती वर्ष झालं हा प्रश्न आहे. खरं तर या ठिकाणी पावसाळ्यामध्ये अ, गुडघाभर पाणी असतं आणि त्यातून या लोकांना वाट काढावी लागते. दादा, काय सांगाल, काय नेमकी अवस्था या परिसरात, किती वर्ष झाला हा प्रश्न आहे?
आता ह्या प्रश्न जवळजवळ पाच ते सहा वर्ष झालं चाललेला आहे. इथं काय होतं माहिती आहे का, हा पूर्ण एरिया आहे ते आता त्या गाडीपासून ते इकडं त्या स्कॉर्पिओ पर्यंत हे पूर्ण असं भरलेलं असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं असं स्विमिंग पूल झाल्यासारखं झालेलं असतं. आणि इथं काय होतं माहिती आहे का, पावसात आपण म्हणतो का नाही मलेरिया आणि डेंग्यूची सुरुवात सदर बाजारपासून होते. मी म्हणतो ह्या एरियापासून पहिला मलेरियाचा किंवा डेंग्यूचा मच्छर इथून नाही येत असं. आणि हे एरियामुळे काय होतंय माहिती आहे का, ह्याच्यामुळे आम्हाला इथली सर्व घरं आणि ही जी काही एरियामध्ये आहे त्यांना सगळ्यांना त्रास आहे. इथं डॉक्टर
दादा, पण अ, गेल्या दहा वर्षा दहा ते म्हणजे ज्या वेळपासून हा परिसर नगरपालिकेत आहे त्या पालिका प्रशासन लक्ष देत नाही का?
हा प्र- पालिका प्रशासन काय करते तुम्हाला सांगतो, इथं इथं येतं, हे गट्टर ओपन करतं, खोदतं, काय असेल ते त्यांना ते म्हणजे काय टेक्नॉलॉजी वापरत नाहीत.
हा,
आहे असे ते गट्टर मध्ये पाईप टाकतात आणि त्यांना कळतच नाही की बाबा ह्या साईडनं इकडं पाणी गेलं पाहिजे किंवा इकडचं पाणी इकडं गेलं पाहिजे, त्याचं काही त्यांचं नियोजन नसते. आणि इथं काय होतं माहितीये का, मग इथं खड्डा होतो आणि हा खड्डा तिकडून येणारं पाणी आणि इकडून येणारं पाणी इथं असं सा- साठत असते.
नक्कीच. दादा, तुम्ही काय सांगाल, काय किती वर्ष झाला हा प्रश्न आहे?
नक्कीच. आता कसं आहे की आता लहानपण जन्म माझा इथंच झाला, जन्मापासून आता इथं मी बघतोय बा बाकीचे साताऱ्याच्या सगळीकडे विकास झाला, पण ह्या संडासचा आता बऱ्याच दिवसांनी आ- आमचे गायकवाड सर पाठपुरावा क- करत आहे, जेणेकरून आरोग्याशी इथं खेळलं जात आहे अक्षरशः. आता मी स्वतः जे येथील ला- मागच्या वर्षी आहे ना डेंग्यूचा पेशंट होतो, आमच्या घरात पूर्ण डेंग्यूचे पेशंट झाले होते.
ओके.
पण कसं आहे की पालिकेचं काम काय आहे की फक्त सांगितले का तेवढ्या पुरते येणे, गटार काढणे. आता तुम्हाला सांगतो की ऍक्च्युली हा जो आहे पूर्ण सैनिक स्कूल पासून जो आहे तो पूर्ण पाण्याचा प्रवाह जो इथं येतोय आणि पाण्याचा प्रवाह आल्यानंतर कमीत कमी चार चार फूट पाणीचा जो आहे तो फ्लो येतोय. अक्षरशः हे आमचे समोरचे जे घर आहेत त्यांना पाण्यात दिवस काढावे लागतात. की हा काय नाही, तुम्ही आता जर जुने वृ- वृत्तपत्र वगैरे जर बघितले असेल, लोकमत, पुढारी, ह्याच्यामध्ये बी जे आहेत ते
पालिका लक्ष देत नाही?
तेवढं पुरतं दाखव.
तेवढ्या पुरतं ते बा-, बातमी एक बातमी तयार होती, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही होत नाही.
मग तुम्ही आजपर्यंत ज्या नगरसेवकाला निवडून दिलं तो काय करत होता?
आता त्यांची आता त्यांचं काय आयडिया नाही आपल्याला.
त्यांची काय आयडिया नाही आपल्याला.
हम्म.
कधी आले असतील, कधी झाले.
प्रत्येकाने कसं आहे की आले गटाराची साईज वगैरे बघितली, पण प्रॉपर अभ्यास जो पाहिजे पाण्याचा हा कुणी केलेला नाही त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्याच्यामध्ये प्रशासन महत्वाचं, प्रशासनाचं लक्ष पाहिजे. आज नगरसेवक जो आहे तो पाच वर्ष येणार आहे, करणार आहे, त्याचं तो काम करून जातोय, पण ह्याचं प्रशासनानं त्याचं नियोजन लावलं पाहिजे ना की बाबा पाण्याचा फ्लो एवढा येतोय, मग इथं गटाराची साईज काय असली पाहिजे. आज हे संडासचा प्रॉब्लेम तुम्ही जर दादा बघत असाल तर हा पाण्याचा फ्लो आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की सगळं आरोग्याशी खेळलं जातोय.
बरोबर. पण आता निवडणूक लागली, काय होणाऱ्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आमचे बघा जे नवीन जे कोणी आता नगरसेवक येतील त्यांच्याकडून आमची एवढीच अपेक्षा आहे, जसं साताऱ्यात आपले छत्रपती udayanraje Bhosale असेल, शिवेंद्र बा शिवेंद्र बाबा असतील, जसं ह्यांनी आता ते स्टेडियमच्या रोडचा विकास केला असेल, आता सिम्बायोसिस हॉस्पिटलचा बी त्यांनी जवळपास काम कामे हाती घेतलाय, त्याप्रमाणे आमच्या वॉर्डाचा पण तसाच विकास करावा, जेणेकरून आता तुम्ही एक मागच्या ह्याच्यामध्ये दाखवली जवळपास बाळासाहेब बाळासाहेबांचा वॉर्ड दाखवला, बाळासाहेबांनी ज्या हिशोबाने त्या वॉर्डाचं काम केलेलं आहे त्या हिशोबानेच आमच्या वॉर्डाचा पण विकास व्हावा हे आम्हाला असं वाटतंय.
हम्म. दादा काय सांगाल, निवडणूक लागली, खरं तर सगळीकडे प्रचार यंत्रणा आहे, सगळे येत आहेत जात आहेत, काय तुमच्या भावी नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत?
भावी नगरसेवकाकडून एकच अपेक्षा आहे की इथली त्यांनी घाण काढली पाहिजे. आता घा बा- नगरसेवकाचा पण काय विषय झाला माहितीये का, इथून इकडे दोन नंबरचा वॉर्ड आहे, इथून इकडे तीन नंबरचा वॉर्ड आहे. प्रत्येक नगर नगरसेवकाचा इगो क्लॅश इथं होतो. तर तो इगो बाजू बाजूला ठेवून काय होतं की इकडचा म्हणतो की तो काम करेल, तिकडचा म्हणतो की हा, हा काम करेल, मग तो इगो बाजूला ठेवून त्याला गाड अशी स्थिती आहे.
म्हणजे तुमच्या वॉर्डची ह्याला गाडा आणि त्याला गाडा अशी परिस्थिती झाली.
आणि नवीन
हा मग
नवीन जे नगरसेवक आहेत बनतील कोण का असं, त्यांनी इथल्या इथं पूर्णपणे लक्ष देऊन व्यवस्थित अभ्यास करून ह्याचं हे पाणी इथून बाहेर काढावं, जेणेकरून कुणालाही त्रास होणार नाही.
ओके. ताई काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने त्रास होतो?
हे आमच्या तर घरात पाणी जातंय, अजिबात लक्ष देत नाहीयेत. दिले तरी थोड्या पुरतं येतात, तेवढं दाखवतात काढायला आलोय म्हणून, तिथून जी गायब होतात ती परत दाखवतच नाहीत कोण. आणि आता जी तिथं जी घाण टाकतात ना, तिथं काहीतरी सोय करून द्यावं आम्हाला. सगळी लोक इथं सदर बाजारची तिथं कचरा टाकतात, ते काय कचरकुंडी नाहीये किंवा काही नाहीये. हे भंगारवाल्यांचे यांचे सगळ्यांची घाण आहे तिथं.
मग पालिका लक्ष देत नाही?
अजिबात येत नाही. येतात घेऊन जातात कचरा की पुन्हा येत नाहीत परत. आता बघा किती घाण साठली तिथं.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय की पालिका
फोन केला तर येत नाहीत, फोन उचलत नाहीत, पाठवतो म्हणतात.
बर.
आणि आता बघा चार दिवस झालं सांगितलं घाण काढा, हो म्हणले, परत आलेच नाहीयेत. इथलं अर्धवट काढल्या बघा, इथं घाण आहे, तिथं घाण आहे. त्यामुळे चांगली स्वच्छता असावी इथं आमच्या रोडला. खूप घाण, मच्छर, डास, मुलं लहान छोटी सगळे आहेत इथं.
आता भावी नगरसेवक कसा असावा? भावी नगरसेवक कसा असावा?
कसा असावा म्हणजे लक्ष देणारा असावा. कॉल केला तर सांगावं लगेच, माणसाच्या पळत धावत यावं ना.
नक्कीच अ, सातारा पालिकेला गेले चार वर्ष झालं अ, प्रशासक होतं, मात्र या प्रशासन काळामध्ये नागरिकांचे प्रश्न इतके वाढलेले आहेत की या नागरिकांच्या प्रश्नांकडे पालिकेचे अधिकारी फोन केला तरी त्याकडे लक्ष देताना दिसत नाहीत.
एवढी पायपा घालायला जा- घालतो घालतो म्हणून
महेश पवार, सदर बाजार, सातारा.
सुट्टीवरच आहेत.